अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवा आपलं मराठी नवीन वर्ष गुढीपाडव्यापासून सुरू होतं. गुढीपाडव्याच्या दिवशी अतिशय महत्त्वाचा शुभ दिवस मानला जातो. साडेतीन मुहूर्तापैकी शुभ असा एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी शांती नांदावी म्हणून आपण उपाय करत असतो. तर असाच प्रभावी उपाय आज आपण पाहणार आहोत, जो की आपल्याला फक्त गुढीपाडव्याच्या दिवशीच करायचा आहे आणि हा उपाय करण्यासाठी वर्षातून एकच दिवस असतो. तर हा उपाय तुम्ही नक्की करा. नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला गुढीपाडवा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे पोटली लागेल. ही पोटली तुम्हाला तुमच्या जवळ स्वामी केंद्र असेल तर त्या ठिकाणी भेटेल. तुम्ही चौकशी करून पहा. आणि ज्यांच्याजवळ स्वामी केंद्र नाहीये किंवा त्यांना स्वामी केंद्रामध्ये जाणं अशक्य आहे तर त्यांनी ब्याऐंशी झिरो आठ बहात्तर ब्याण्णव बारा हा नंबर मी स्क्रीनवर दाखवतीये. हा एका केंद्रातील मावशींचा नंबर आहे. या नंबरवर कॉन्टॅक्ट करूनही तुम्ही या पोटली ऑर्डर करू शकता. जर तुम्हाला ऑर्डर करायचं नसेल तर तुम्ही अशा दोन मार्केटमधून लाल आणि पिवळी पोटली आणा आणि त्याच्यामध्ये जे आपल्याला सामान लागणार आहे तेही तुम्हाला शॉपमध्ये मिळून जाईल. आणि जर नाहीच भेटलं आणि तुम्हाला हा उपाय तर करायचाच आहे तर अशा वेळी तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करून त्या मावशींकडून किंवा तुमच्या जवळपासच्या केंद्रामधून ही पोटली घेऊ शकता. या पोटलीमध्ये तुम्हाला सामानही भेटणार आहे, त्यामुळे जर तुम्ही ऑर्डर केली तर तुम्हाला ते इझी जाईल. त्याचे तुम्हाला डिलिव्हरी चार्जेसही द्यावे लागतील. तर अशा वेळी मग तुमच्या जवळपास तुम्हाला हे सगळं सामान भेटलं तर अतिउत्तम, किंवा तुमच्या जवळपासच्या केंद्रामध्ये चौकशी करा. तर हा उपाय तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. आपल्या घरामध्ये नेहमी धनधान्य सुख समृद्धी टिकावी, धनधान्याची कमतरता भासू नये म्हणून हा सुख समृद्धीकारक असा तोडगा प्रभावी उपाय आहे, ज्याला अन्नपूर्णा तोडगा असेही म्हटलं जातं. हा उपाय कोणीही करू शकतं. जर घरातील स्त्रीला मासिक पाळी असेल तर तिच्या घरातील कोणतीही इतर व्यक्ती, तिची मुलं, तिची तिची मुलं, सासू सासरे असतील, नवरा असेल, असं कोणीही उपाय करू शकतो. म्हणजे घरातील कोणत्याही एका व्यक्तीने हा उपाय केला तरी चालेल. या पोटलीमध्ये तुम्हाला बरंच सामान मिळतं. म्हणजे ज्यासाठी आपल्याला सेवा करायची आहे त्यासाठी कोणतं सामान लागतं तर एक रंगारी हिरडा, तांब्याची पावलं, तांब्याची नाणं, हळकुंड, नागरकेशर, मीठ हे सर्व सामान आणि थोडेसे गहू आपल्या घरामधील आपल्याला घ्यायचे आहेत. हे पोटलीमध्ये भरून आपल्याला सेवा करायची आहे. तुमच्या जवळच्या दुकानामध्ये जर हे सामान मिळालं तर तुम्ही घ्या, एका पिवळ्या पोटलीमध्ये भरा आणि सेवा करा. आणि ज्यांना हे सामान मिळणार नाही त्यांनी केंद्रामधून घ्या. हे सर्व सामान तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात आधी आपण पहिला उपाय बघतोय जो की पिवळ्या पोटलीचा करायचा आहे. तर आधी काय करायचं की आपल्याला हे जे सामान आहे, कोणतं सामान, एक रंगारी हिरडा, तांब्याचं पाऊल, तांब्याचं नाणं, हळकुंड, नागरकेशर आणि मीठ हे सर्व आपल्याला एका पाटावरती देवघरात ठेवायचं आहे. त्यांना हळद कुंकू अक्षता फुले व्हायचे आहे. पंचोपचारे त्यांची पूजा करायची आहे. धूपदीप अगरबत्ती दाखवा.
त्यानंतर तुम्हाला हे पिवळ्या पोटलीमध्ये भरून त्याच्यामध्ये थोडेसे गहू टाकायचे आहेत आणि त्यानंतर ही पोटली हातात घेऊन तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. मग ही एक माळ जप केल्यानंतर ही पोटली तुम्ही तुमच्या घरातील ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे. आता तुमच्या घरात प्रत्येकाच्या घरां घरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघर असतं, तर त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. देवांच्या शेजारी नाही, पण देवघरात आपलं जे देवघर असतं त्याच्या खाली ड्रॉवर असतात त्यात तुम्ही ठेवू शकता किंवा देवांच्या आजूबाजूला बऱ्याच उजव्या साईडला डाव्या साईडला जागे जागा असते त्या ठिकाणी तुम्ही ठेवा किंवा जर देवघराला पायऱ्या असतील तर त्या पायऱ्यांच्या साईडला आजूबाजूला उजव्या किंवा डाव्या बाजूला ठेवलं तरी चालेल. तर अशा प्रकारे तुम्हाला हा पहिला उपाय करायचा आहे. आणि ज्यांच्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्याला देवघर नसेल तर त्यांनी तुम्ही तुमच्या किचनमध्ये ज्या ठिकाणी तुम्ही स्वयंपाक करता त्या किचन ओट्याच्या आजूबाजूला कुठेतरी एखादा खिळा ठोका, त्याच्यावरती ती पोटली अडकवा किंवा तिथे कुठे जागा असेल किंवा किचनच्या वरती माळा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ही पोटली ठेवू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हा पहिला अतिशय प्रभावी उपाय घरामध्ये सुख शांती समृद्धी अन्नधान्याची कमतरता भासू नये यासाठी करायचा आहे. त्यानंतर दुसरा असा उपाय आहे की तुम्हाला एक लाल पोटली घ्यायची आहे, त्याच्यामध्ये तीन इंच वडाची मुळी आणि एक रंगारी हिरडा हे तुम्हाला घ्यायचं आहे. आता हे तुम्ही केंद्रातून ऑर्डर केलं तर काही टेन्शनच नाही, पण जर तुम्ही हे जर घरातच करणार असाल तर तुमच्याकडे तीन इंच वडाची मुळी किंवा रंगारी हिरडा हे सामान असेल तर तुम्ही हे घरातच करा आणि जर नसेल तर तुम्ही हे दुकानातून घेऊन या. त्यानंतर तुम्ही एक लाल कपडा घ्या किंवा लाल पोटली घ्या आणि त्याच्यामध्ये हे सर्व बांधून तुम्ही सेवा करू शकता. तीन इंच वडाची मुळी आणि रंगारी हिरडा यांचीही तुम्हाला पंचोपचार पूजा करायची आहे व हातात घेऊन मी आणि माझ्या कुटुंबातील आजार, दुःख, बाधा यांपासून संरक्षण करा अशी महाराजांच्या चरणी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप करायचा आहे आणि ही जी पोटली आहे, ही लाल कलरची जी पोटली आहे ती तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला टांगायची आहे. मग ती तुम्ही उजव्या बाजूला टांगू शकता, डाव्या बाजूला टांगू शकता किंवा मध्यभागी टांगू शकता किंवा ठेवू शकता. बर बऱ्याच ठिकाणी बघा काय होतं की आपल्या पिरॅमिडची जी पट्टी असते उंबऱ्याच्या वरती किंवा दरवाजाच्या आतल्या साईडने त्या पट्टीवरतीही तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला जर तिथे ठेवण्यासाठी काही जागा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ठेवा, उजवं डावं मध्ये कुठेही तुम्ही ठेवू शकता. फक्त हे मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला तुम्हाला ठेवायचं आहे किंवा टांगायचं आहे. हा उपाय तुम्हाला वर्षातून एकदाच करायचा आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून हे आपल्या घराच्या सुखशांती समृद्धीसाठी, घ धनधान्याची बरकतीसाठी, घरातील आजारपण, दुःख, बाधा सगळं जावं, निघून जावं यासाठी तुम्ही हे उपाय आवर्जून करा. आणि ज्यांना शक्यच होणार नाही किंवा समजा गुढीपाडव्याच्या दिवशी पिरियड्स आलेले आहेत किंवा सुतक पडलेलं आहे आणि त्यांना तर हा उपाय आवर्जून करायचाच आहे, तर त्यांनी काय करा, पिवळ्या पोटलीचा जो उपाय आपण पाहिलेला आहे तो उपाय तुम्ही कोणत्याही बुधवारी करा आणि जो दोन नंबरचा लाल पोटलीचा उपाय आपण पाहिला आहे तो कोणत्याही शुभ दिवशी करा. कारण का की वर्षातून हा उपाय एकदाच केला जातो, त्यामुळे शक्यतो गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही हे उपाय करा. आणि जर शक्यतो जर एखाद्याला पाळी आली, मासिक पाळी आली किंवा सूतक आलं, अशा वेळी तुम्हाला करायचा तर आहे पण शक्यच नाही, तर अशा वेळी तुम्ही पिवळ्या पोटलीचा बुधवारी आणि लाल पोटलीचा शुभ दिवशी उपाय करू शकता. या उपायामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, बरकत राहते आणि आपल्या घरातील आजारपण, दुःख, बाधा, इडापिडा, नजरदोष सगळं काही निघून जातं. तर असे अत्यंत प्रभावी असे दोन उपाय आपण पाहिलेले आहेत की जे आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत. तर सर्व घरातील महिलांनी हे उपाय नक्की करा. शक्य झालं नाही तर ते पुरुषांनी केले तरी चालतील, असं काही नाही की महिलांनीच करावं. महिलांनी करा, पुरुषांनी करा, कोणीही हे उपाय केले तरी चालतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all.